मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत अठरा जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसारच पाहिलं जर ॲक्सेस ऑफ monsoon जे आहे ते जैसलमेर जोधपूरपासून मध्य प्रदेशच्या दक्षिणेला असेल भोपाळ, याचबरोबर Nagpur तसेच भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या मध्यावरती सध्या स्थित आहे. याचबरोबर ऑफशोअर ट्रफ जे आहे ते ऑफशोअर ट्रफ Mumbai पासून ते कन्याकुमारीपर्यंत विखुरलेली पाहायला मिळत आहे. याचबरोबर विंड शेअर झोन जो आहे तो Mumbai च्या उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या चोवीस तासामध्ये Mumbai सह ठाणे, पालघर याचबरोबर संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये आणि घाटमाथ्याच्या भागामध्येही पावसाची शक्यता आहे. आज दिवसभराचा विचार केला, आज दिवसभर Mumbai, ठाणे, पालघर, मुरबाड याचबरोबर जंजिरा तसेच पेण, अलिबाग या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे अत्यल्प होतं. काही एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला, कारण की विंड शेअर झोनमुळे पाऊस कमी झाला. मात्र आता विंड शेअर शेअर झोन हा वरती सरकणार आहे, त्यामुळे अरबी समुद्रामधील बाष्पवाऱ्यांचा जो वाऱ्यांचा पुरवठा आहे तो आता राज्याच्या दिशेला सरकण्याची म्हणजे उत्तर राज्य उत्तरेच्या दिशेला सरकण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या दोन दिवसामध्ये भुवनेश्वरचा जो किनारपट्टी आहे त्याचबरोबर बांगलादेशच्या जी किनारपट्टी आहे या भागामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. तर या कमी दाबाचं क्षेत्र ज्याला तयार होईल त्याच्यानंतर हा कमी दाब क्षेत्र ज्याला भारतामध्ये पृष्ठभागावरती त्याचं आगमन होईल त्यावेळेला जो ॲक्सेस ऑफ monsoon आहे तो वरती सरकण्याची शक्यता आहे. या या यासाठी एक ते दोन दिवसाचा कालावधी लागेल, कारण की ज्याला वि कमी दाब क्षेत्र आतमध्ये आल्यानंतर त्याचा जो प्रेशर असेल तो प्रेशर ॲक्सेस ऑफ monsoon ला वरती ढकलण्यास मदत होणार आहे. त्यावेळेला उत्तर भारतामध्ये पावसाचं प्रमाण हे वाढणार आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा खास करून जर विचार केला तर विंडशेअर झोनमुळे Mumbai मध्ये आज दिवसभर पाऊस नव्हता, मात्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये Mumbai ठ सह ठाणे, पालघर, वसई, वाडा याचबरोबर जव्हार, मोखाडा या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच अलिबाग, रो पेण, पाली, खालापूर, रोहा, मंडणगड, मासे या भागामध्ये मध्यम ते काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता. तसेच रत्नागिरी संपूर्ण जिल्हा याच्यानंतर गुहागर, दापोली, खेड, चिपळूण, देवरुख, रत्नागिरी, लांजा, rajapur, पाचल, अनुस्वार घाट या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर सिंधुदुर्गमध्ये संपूर्ण जिल्हा वेंगुर्ला, सावंतवाडी तसेच देवगड, वैभववाडी, कणकवली या संपूर्ण बा तालुक्यामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर पश्चिम Maharashtra संपूर्ण घाटमाथ्याच्या भागामध्ये पावसाचा जोर असाच राहणार आहे, म्हणजे हलक्या काही भागामध्ये काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचं जर पाहिलं सर्वप्रथम तर शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी, चंदगड हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी, तसेच भुदरगड, गडहिंग्लज, कोल्हापूर, पन्हाळा या भागामध्ये मध्यम सरी व काही भागामध्ये लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा जिल्ह्याचा विचार जर केला जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज, खानापूर याचबरोबर तासगाव असेल, वाळव्याचा काही भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर शिराळमध्ये जर पाहिलं, शिराळमध्ये मात्र जो चांदोली अभयारण्याचा भाग असेल त्या भागामध्ये मुसळधार पद्धतीनं, याचबरोबर जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर Satara जर पाहिलं तर महाबळेश्वर, वेढा, वाई, मेढा, वाई, याचबरोबर पाटण, कराड या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी व महाबळेश्वर वाईला मात्र मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता. याचबरोबर फलटण, दहिवडी, वडूज तसेच शिरवळ आणि खंडाळा या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे अत्यल्प राहण्याची शक्यता. झाला तर एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस येईल, शक्यतो करून पावसाची शक्यता त्या ठिकाणी नाही आहे. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं तर माढा, माहोळ, पंढरपूर तसेच बार्शी या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मंगळवेढा, सांगोला, पंढरपूरचा दक्षिण भाग असेल, माळशिरस हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण व एक ते दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला तर lonavala, खंडाळा, वडगाव, पौड तसेच भोर या भागामध्ये हा मुसळधार व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. जास्त पावसाचा त्या ठिकाणीही जोर नाही आहे, कारण की विंडशेअर झोन आता हळूहळू वरती चालला आहे. मात्र येणाऱ्या चोवीस तासानंतर या ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर राजगुरुनगर, घोड, जुन्नर, पुणे शहर याचबरोबर सासवडचा काही भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर दौंड, बारामती, इंदापूर, शिरूर हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण व एक ते दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. नगरचा जर विचार जर केला तर नगरमधील श्रीगोंदा, कर्जत, त्याचबरोबर पाथर्डी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर या तालुक्यामध्येही ढगाळ वातावरण व एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शक मिळू शकतील. याचबरोबर नगर तालुका असेल, पारनेर, श्रीगोंदा, राहुरी, संगमनेर, अकोले या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. पावसाचे प्रमाण असेल ते अत्यल्प असेल, जर झाला तर लाईट रेन्स पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा विचार जर केला तर धाराशिव, लातूर, नांदेड संपूर्ण जिल्हा, बीड संपूर्ण जिल्हा, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असला वैजापूर, औरंगाबाद, गंगापूर, पैठण या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. त्याचबरोबर लाईट rain पडण्याची शक्यता आहे. जास्त जोरदार पाऊस नाही, मात्र लाईट rain पडू शकतो. याचबरोबर परभणी, हिंगोली, नांदेडचा उत्तरेकडील भाग, जालनाचा उत्तरेकडील भाग म्हणजे परतूर, अंबड, जालना, याचबरोबर जिंतूर, पाथरी, परभणी, तसेच हिंगोलीमध्ये हिंगोली, कळमनुरी, तसेच नांदेडचा किनवट आणि हदगाव हा जो भाग आहे या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर आपण vidharbhaचा जर विचार जर केला तर vidharbhaतील संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम सरी या काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. आज दिवसभर जर पाहिलं तर आज दिवसभर अतिजोरदार पाऊस vidharbhaमधील काही भागामध्ये झालेला आहे. याचबरोबर बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ तसेच अमरावती दक्षिण भाग, वर्धा, Nagpur, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये अतिजोरदार ही पाऊस पडू शकतो. याचबरोबर खानदेशचा जर विचार जर केला तर खानदेशमधील जळगावचा जो उत्तरेकडील भाग असेल यावल, रावेर, अदलापूर, चोपडा, अ अमळनेर, पारोळा या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर भुसावळ, जळगाव जामोद, भडगावचा दक्षिण भाग, चाळीसगाव या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जामनेर आणि पाचोरा या भागामध्ये ढगाळ वातावरण व एक ते दोन ठिकाणी लाईट rain पडू शकतो. तसेच धा खा धुळ्याचा विचार केला, धुळे, शिंदखेडा, शिरपूर आणि साक्रीचा जो पश्चिमेकडील भाग पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर धुळे जिल्ह्यामध्ये मात्र एक ते दोन ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पडतो. हा जो पाऊस आहे तो सार्वत्रिक नसेल, काही वेळापुरताच असेल. याचबरोबर नंदुरबारचं जर पाहिलं, अक्कलकुवा, भडगाव हा उत्तरेकडील भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाय पाहायला मिळू शकते. याचबरोबर नवापूर, नंदुरबार, शहादा या भागामध्ये लाईट rain पडण्याची शक्यता आहे व काही भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. याचबरोबर नाशिकचं जर पाहिलं तर मालेगाव, नंदगाव, सटाणा हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर पेठ, नाशिक, इगतपुरी जो घाटाकडचा भाग आहे या भागामध्येही हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जो मधला पट्टा आहे सरगना, सटाणा, कळवण, दिंडोरी, चांदवड याचा नंदगावचा दक्षिण भाग, येवला, निफाड, सिन्नर या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहील व पाऊस जर झाला तर एकदम हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. जास्त पावसाची शक्यता नाशिक जिल्ह्यामध्ये सध्या तरी नाही आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.